ती बडबड करते.
काय आता घे.
तुम्हाला नाही करत ती, ह्यांना करते बडबड ती.
त्याला बोलतीस तसं पापाला म्हण.
आणि ते ते गोड खाती म्हणून तुला बोलते की तू गोड खाऊ नको, मी तात्याला नाव सांगन.
काय गोड खाल्लं?
हा, ते पेरू खाते त्याच्यामुळं.
काय खाल्लं? ते गोड
सीताफळ.
पेरू गोड नाही म्हणते ती बघ. मग कसा आता पेरू गोडच असतो ना. खा आता, खा तेवढा. ते एकदा खाल्लाच की तू खा की, दुसरा काय होणार त्याने.
काय नाही होणार. रोजचं जे देतात ना खायला त्याने होईल तिला कॅलरीज वाढन तिची.
होय,
खाऊन घे.
ती काय बोलती माहिती आहे, तू पेरू खाल्ला ना ते गोड असतो, त्याने डायबिटीज वाढल तुझी पण आणि माझी पण, आहे का नाही?
चांगल्यासाठी सांगताय.
मग तू खाते का पेरू?
नाही बाबा.
मग बराबर, ती तुझी काळजी घेते ना, तात्या पण काळजी घेतो. ते म्हणतो गोड खाऊ नको, गोड खाल्लं की डायबिटीज वाढन, तुला गोळ्या चालू आहे डायबिटीजच्या, बरोबर ना?
मी तर काय बोलत नाही बाबा कोणाला. ज्यांना जे खायचे त्यांनी ते खा.
आणि मग नंतर त्याला दवाखान्यात पळा.
दवाखान्याची बात लांबच राहिली. आपण खाण्या वाचून कोणाला रोखत नाही.
हा, लांबच राहील.
खा नाही तर काही करा.
कुणालाच खाण्यापासून रोखायचं नाही. नंतर त्याला सगळं अंगाशी येतं, मग त्यावर रडत बसायचं, मला असं झालं, मला तसं झालं, है ना? हे आता जे होत होतं ते ते होत होतं ते होत होतं फक्त बाहेरून मेडिकल मधून क्रीम आणायची, लावायचं.
पप्पा
काय झालं, वाढलं ना ते शेवटी.
पप्पा
ऐकायचं नाही, खाण्यावर जरा पण कंट्रोल करायचं नाही, जरा पण.
ए घरात जेवल्याने डायबिटीज होत नसती, समजलं?
गप्प बसा तुम्ही.
गोड फ्रूट जर खाल्लं ना कोणतं त्याने डायबिटीज होते, आहे का नाही?
भाकरीचं पीठ, भाकरीचं पीठ आण, भाकरीचं पीठ.
हा,
भाकऱ्या बनवल्या तरी पण त्यांना भात खायचाच असतो.
तू खा, तू आणल्या भाकरी बनवल्या किती काय
हा? ते मी बोलतच नाही, ते मी बोलते काय, रेग्युलर किती दिवस चालले, आत्या आल्यापासून नुसतं बाहेरचं खातात, नुसतं बाहेरचं खातात.
मग?
आणि मग छाती दुखायला लागल्यावर काय बोलतात? हा, डॉक्टरनी ऑइली खायला नाही सांगितलं तरी पण खातेत ना.
हा लय
तरी ऐक
ए काय नाही ते आणत, फ्रूट आणते फक्त आणि
बघ की,
हो माय गॉड.
पाणीपुरी.
आणि नूडल्स, जे नूडल्स चाललंय, जे राईस चाललंय, किती ऑइल होतं त्याच्यामध्ये.
ते नूडल्स भिकारी.
खाऊ तर ती पण लागती आणि नावं पण ठेव.
माझं काय नाही, मला काय आजारच नाहीये तुमच्यासारखं. मला डॉक्टरनी गोड खायला सांगितलं, तुमच्यासारखं डायबिटीज बिबिटीज नाही मला.
ए भिकारी दोनदा तर आणली नूडल्स.
हो, किती ऑइल येतं दोन ह्याच्यामध्ये.
ती पण पप्पाने माहिती एवढीशीच खाल्ली.
बघ ना.
आईला बी एवढी एवढीशीच दिली नावापुरती
हा मग
काय एवढे एवढे तर खात
नूडल्स.
नूडल्स
होती प्लेटीमध्ये ती. काय बोलतीस तू?
नूडल्स
बाबा समजलं ना? उद्या काय झालं ना, चिडचिड करत बसायची नाही की माझं हे दुखतंय आणि ते दुखतंय करून.
बाई
बेदाची का बेबीच मला दवाखान्यात घेऊन जाते.
घेऊन जाते ना. काय आता बघते कसं वाढलंय का नाही, तू सांग.
हा वाढले मग, दाखवा ते वाढलेलं.
हं? नुसतं दवाखान्यातून आणायच्या गोळ्या आणायच्या, हे खायला चार पाच दिवस खाणार, मग झालं.
काय दाखवू? हा.
मेडिकल मधून ते क्रीम आणलं का बिटेक्स क्रीम.
ए आज झाले खुजली झाली पप्पाला.
हा.